नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज आहे मंगळवार. पुढील अठ्ठेचाळीस तासात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश या सर्व भागांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात भारतीय हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोकणमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई शहर व उपनगर या सर्व जिल्ह्यांमध्ये आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मात्र अहमदनगर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ वातावरण राहून मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण भाग, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तुम्ही सर्व आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.